श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर यावर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी वार बुधवार रोजी आली होती. त्या दिवशी षटतिला एकादशी देखील होती. तर ही मकर संक्रांत आपण सर्वांनीच मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली. त्याचबरोबर करी करी दिन, हळदी कुंकाचा कार्यक्रम व बोरनाण देखील केले. तर अशा प्रकारे आपण यावर्षी मकर संक्रांत ही साजरी केली. परंतु काही स्त्रियांना मासिक धर्म आल्यामुळे किंवा घरी सुतक पडल्यामुळे किंवा काही कारणास्तव त्यांना ही मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी करायला नाही जमली. तर आता हा सण सुवासिनीचा असतो, म्हणजे प्रत्येक सुवासीन स्त्रीने हे हळदी कुंकाचे वाण देणे अतिशय आवश्यक असते. तिच्या सौभाग्यासाठी म्हणजे दीर्घ सौभाग्यासाठी, दीर्घायू होण्यासाठी या मकर संक्रांती सणाचे अतिशय महत्त्व आहे. तर हा सण प्रत्येक स्त्रीने साजरा करायलाच हवा. आता काही स्त्रियांना काही कारणास्तव किंवा काही अडचणीमुळे हा सण साजरा करणे शक्य नाही झाले, परंतु त्यांनी आता हा सण कधी साजरा करायचा हा प्रश्न सर्व स्त्रियांना पडतो. जास्त करून ज्या नवीन लग्न झालेल्या स्त्रिया आहेत त्यांना असे वाटते की आता आपला पहिलाच मकर संक्रांतीचा सण होता आणि तो गेला, मग आता आपण कसे करायचे. तर त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की तुम्ही हा सण रथसप्तमीच्या दिवशी साजरा करू शकता. म्हणजे ज्या प्रकारे आपण भोगी तेरा जानेवारी रोजी केली व चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली, तसेच आपल्याला रथसप्तमीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी करायची आहे. म्हणजे देवाला त्या बारा भाज्यांचा मिश्र भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही मकर संक्रांतीचे सुगड पूजन करू शकता व हळदी कुंकाचे वाण देखील देऊ शकता. आणि याच दिवशी मग तुम्हाला हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील करायचा असतो. तर रथसप्तमी म्हणजेच सूर्यनारायणाचा जन्मोत्सव. या दिवशी सूर्यनारायणाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. सूर्यनारायण हे आपल्या पृथ्वीवर एक सजीवपणा देण्यासाठी किंवा प्रत्येक सजीवांमध्ये तेज, प्रकाश व आपल्याला अन्न या सर्व गोष्टी आपल्याला सूर्यदेवतेच्या प्रकाशामुळेच मिळत असतात. तर त्यांचा हा जन्मोत्सव आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी साजरा करायचा असतो. तर याच दिवशी ज्या काही स्त्रियांना मासिक पाळी आल्यामुळे किंवा सुतक पडल्यामुळे वाण देणे किंवा सुगड पूजन करणे शक्य नाही झाले मकर संक्रांतीच्या दिवशी, त्यांनी त्यांची मकर संक्रांत ही रथसप्तमीच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जानेवारी वार रविवार रोजी साजरी करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काहीच करायची आवश्यकता नाही. ज्या प्रकारे तुम्ही मकर संक्रांत ही दरवर्षी साजरी करता त्याच प्रकारे तुम्हाला सुगड पूजन करायचे आहे. त्याचप्रकारे देवांच्या मंदिरामध्ये जाऊन वाण द्यायचे आहे. पाच सुवासिनींना हळदी कुंकू लावून वाण द्यायचे आहे. तसेच हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही याच दिवशी करा व याच दिवशी तुम्हाला रथसप्तमी म्हणजेच रथाची पूजा देखील करायची आहे. सूर्यनारायण त्यांच्या सात घोड्यांच्या रथावर स्वार होऊन या दिवशी निघतात असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सात घोडे असलेल्या रथाचे चित्र म्हणजेच रांगोळीने रेखाटायचे आहे व त्याची पूजा करायची आहे. तर या रथसप्तमीच्या दिवशी खूप उत्साह आणि एक प्रकारचा तेज प्रकाश हा पूर्ण पृथ्वीतलावरच आज दिसतो. म्हणजेच या दिवशी सूर्यनारायणाचे तत्व हे पूर्ण पृथ्वीतलावर जास्त प्रमाणामध्ये असते. तर या दिवशी जर तुम्ही कोणत्याही मकर संक्रांत किंवा शुभ कार्य करायचे असेल तर करू शकता. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा ही अवश्य करावी. सूर्यदेवतेला सकाळी लवकर उठून अर्घ्य जरूर द्यावा. त्याचबरोबर सूर्यनारायणाचे रथावर बसलेली रांगोळी काढावी आणि त्याची पूजा देखील करावी. तर रथसप्तमीच्या दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, रथसप्तमीचे व्रत कसे करावे, या दिवशी सूर्यनारायण देवतेला कोणता नैवेद्य दाखवावा याबद्दल आपण एक डिटेल असा व्हिडिओ बनवलेला आहे किंवा आपण एक छानसा व्हिडिओ बनवूयात. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमी कशी साजरी करायची त्याबद्दल पूर्ण माहिती देईल. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्कीच बघा. तर या व्हिडिओमध्ये सांगण्याचा हेतू इतकाच होता की ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सुतक असल्यामुळे मकर संक्रांत साजरी करता नाही आली त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असते. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही मकर संक्रांत ही अतिशय उत्साहाने व पूर्ण आनंद घेऊन साजरी करू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.